बंजारा समाजासाठी आपल्या माईबापाचं कंबरडं मोडं कष्ट करू बंजारा समाजाच्या. त्या बंजारा समाजाने वाड्यावर तांड्यावर राहून काबाड कष्ट केले, गावाशी नाळ ठेवली, सगळ्यांशी त्या प्रामाणिक राहणारा तो गरीब वर्ग आहे, इमानदार आहे बंजारा समाज. कधी कोणाच्या फुकट भांडणं विकत घेत नाही, कोणाच्या विरोधात मोर्चा करत नाही. असा तो एक या महाराष्ट्राला लाभलेला चांगला समाज आहे. त्या पोरांनी आता हुशार होणं गरजेचं. आता डावपेच खेळणारे व्यासपीठावर जर आले, ज्यांनी मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी बाहेरून काही भंगार लोक आयात केले आणि मराठ्यांच्या विरोधात मोर्चे काढले, आरक्षण मिळू नये मराठा, हे देशात पहिल्यांदाच घडलं. एक अलिबाबा होता येवल्याचा, ते विखे यांनी मोर्चे काढले मराठ्यांच्या विरोधात, मिळू नये आरक्षण म्हणून. मराठ्यांनी असं कधीच नाही केलं, आरक्षण मिळू नये म्हणून मोर्चा काढला असं कधीच नाही केलं. मिळण्यासाठी मोर्चे निघतात हो, एखाद्याला द्या म्हणून पाठिंबे दिले जाते, पण देऊ नका आरक्षण म्हणून ही पहिल्यांदा गोष्ट पडली. असे लोक काही जर त्यांच्या व्यासपीठावर, गरिबांच्या बंजारा समाजाच्या व्यासपीठावर जर चढले, त्यांचा देवारा झिरो मिनिटात करते आणि माहीत सुद्धा नाही होत देणार. असंच मागंही केलं बंजारा समाजाने.